नमस्कार मित्रांनो, पु lagnanantar hoilach prem या सिरियलमध्ये आता एक रंजक वळण आलेलं आहे. काव्या आणि नंदिनी त्यांच्या माहेरातून गिफ्ट्स आणतात आणि गिफ्ट्स आणल्यानंतर ना नंदिनी सगळ्यांना देत असते. तर ती जाऊन वसू आत्याला पण देते की हे माझ्या आईने सगळ्यांसाठी गिफ्ट घेतले आणि हे तुमच्यासाठी. तर वसू आत्या ते गिफ्ट उधळून लावते आणि ती म्हणते, लाज नाही वाटत वर तोंड करून बोलायला, तुझ्याऐवजी दुसरी कोणतर असली असती, एवढी बदनामी झाली असती तर तिने केव्हाची आत्महत्या केलेली असती, असं नंदिनीला म्हणते. नंदिनी काहीच बोलत नाही, पण त्याचं उत्तर काव्याने सडेतोड दिलं आहे. काव्या म्हणते, तुम्हाला लाज नाही वाटत का असं बोलायला? या जागी तुमची मुलगी असली असती तर तुमच्या मुलीला पण आत्महत्या करायला तुम्ही सांगितलं असता का? त्यावर वसू म्हणते की तू तोंड सांभाळून बोल. तर वसू आत्या. तर त्यानंतर ना काव्या म्हणते की पहिला तुम्ही तोंड सांभाळून बोला, मग मी तोंड सांभाळून बोलते. तर बेसिकली मित्रांनो, ह्या दोन बहिणींचं खूप अतूट प्रेम आहे हे आपण पाहिलेलं आहे आणि नंदिनीला माहीत नसतं ॲक्च्युली. तर आता पाहूया यांना माहीत जेव्हा होईल सगळ्यांना की नंदिनी आणि सॉरी जीवा आणि काव्या एकमेकांवर लग्नाच्या आधीपासून प्रेम करत होते आणि काही कारणानं हे वेगवेगळ्या जोड्या जे झालेत. तर ऑब्व्हियसली सिरियल खूप छान आहे मित्रांनो. तर आता पाहूया पुढच्या एपिसोडमध्ये काय दाखवणार आहेत. नंदिनी काव्याची बाजू घेईल की नाही ते सगळं आपल्याला कळेलच पुढच्या एपिसोडमध्ये. मित्रांनो, या.